तरी मित्रांनो इथे आपल्यासोबत मावशीच्या घरी आले, पाहू शकता. अं, दादू काय बोलशील दादू?
काय नाही.
नमस्कार, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करत आहोत आपल्या न्यू व्लॉगमध्ये. आणि आता वाजले दुपारचे दोन आणि आता चाललोय मावशीकडे हर्णैला. मग मित्रांनो डायरेक्ट खाली दुकानातच भेटूया. दुक एक गाडी घेऊन आलोय आपण, तिथून डायरेक्ट आपण खाली जाणार, नंतर मग तिथून एस टी वगैरे जे भेटेल ते दापोलीतून बघू, मग तिथून डायरेक्ट हर्णैला. चला मग. तरी मित्रांनो आता स्टॉपवरती आलो आहे, नारगोली स्टॉपवर, आणि एस टीच भेटत नाही. जवळजवळ दहा मिनटं झाली बसून, अजून एस टीच आली नाही. एस टी नाही, क्रुझर नाही, काहीच नाही आली. आता बघूया जे भेटतंय त्याच्यानं जाऊ. चला मग डायरेक्ट बघूया, डायरेक्ट भेटूया दापोलीतच. तरी मित्रांनो दापोलीत आलेलो आहे आणि सानूसुद्धा भेटलेली आहे, पाहू शकता. आणि मम्मी पण, मम्मीसुद्धा आहे. आणि आता उसाचा रस पितोय, तुम्ही पण या उसाचा रस प्यायला. चला मग भेटतो डायरेक्ट उसाचा रस प्यायल्यावर. तरी मित्रांनो एस टी एस टीसुद्धा भेटलेली आहे आणि मम्मी पण आहे सोबत, सानूसुद्धा आहे आणि बसायला सुद्धा भेटलं एकदम मस्तपैकी. आता बघू एस टी कधी सुटते. गरमसुद्धा एकदम खतरनाकवाला गरम होत आहे. अरे मित्रांनो आता एस टीसुद्धा सुटलेली आहे, व्ह्यू दाखवतो तुम्हाला. अरे मित्रांनो हर्णैत पोचलेलो आहे आणि आत्ताच एस टीतून उतरलेलो आहे. एस टीसुद्धा गेलेली आहे आणि आता जात आहोत मावशीकडे. तर चला मग डायरेक्ट मावशीकडे जाऊन भेटूया. अरे मित्रांनो आता पहिला मावशीकडे जायच्या बदली आता स दादाच्या सर्व्हिस सेंटरला जाणार आहे. आता अचानक प्लॅन झाला आहे, आता बघूया सर्व्हिस सेंटरला जाऊन. चला मग. अरे मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही कौलारू घरं कोकणातील खूप एकदम मस्त अशी आहेत. हर्णैत आलात तर तुम तुम्हाला अशीच कौलारू घरं बघायला भेटतील. आणि मित्रांनो इथे सर्व्हिसिंग सेंटरला आलो आणि दादाच नाही, पाहू शकता सर्व्हिसिंग सेंटर कोणच नाही इथे. आता डायरेक्ट घरी जाऊन भेटूया. इथला व्ह्यू पण एकदम खतरनाक वाला आहे, पाहू शकता.
Five minutes later.
तरी मित्रांनो इथे आपल्यासोबत मावशीच्या घरी आले, पाहू शकता दादा झोपलाय आणि हा दादू आहे, पाहू शकता. आणि हे मांजर सुद्धा आहे, पाहू शकता एकदम मांजरीचा पिल्लू आहे, एक महिनाच झालाय. आणि हिची मम्मी सुद्धा आलेली आहे आणि आपण ठेवूया, पाहू शकता एकदम तीन तीन पिल्लं आहेत टोटल. इथे पण एक आहे, इथे पण एक आहे. मित्रांनो संध्याकाळचे वाजले सहा आणि आम्ही बघायला जात आहोत सनसेट आणि आपल्यासोबत सानू सुद्धा आहे. मित्रांनो बीचवरती आलेलो आहे, पाहू शकता एकदम व्ह्यू एकदम खतरनाक वाला आहे. आणि आम्ही आता त्या बंदरावर जात आहोत. पाहू शकता मच्छी, सुकी मच्छी सुद्धा विकत आहेत आणि बांगडा पाहू शकता एकदम खतरनाक वाला खारा बांगडा. आणि इथे तुम्ही पाहू शकता हलवे सुद्धा लावलेले आहेत. इथे तुम्हाला खूप प्रकारची सुकी मच्छी भेटेल. पूर्ण बाजारच आहे, पाहू शकता तुम्ही. तरी मित्रांनो आपल्याला सनसेट तर भेटला नाही आणि हा एक सुंदरसा व्ह्यू भेटतोय, पाहू शकता. एका साईडला सनसेट होतोय आणि एका साईडला मून सुद्धा आलेला आहे, पाहू शकता. आणि व्ह्यू असा खतरनाक आहे. मित्रांनो आता बंदरावर आलेलो आहे आणि एकदम व्ह्यू सुद्धा तुम्ही बघितलाच असेल, खतरनाक वाला आहे. आणि इथे थांबा दाखवतो, बगी सुद्धा सुकत घातलेली आहे पूर्ण. जसे की तुम्ही मित्रांनी पाहू शकता एकदम कसे बगी सुकत घातलेले आहेत, एकदम भारी वाले साप सारखे दिसत आहेत, पाहू शकता एकदम. सगळीकडे जिथे जिथे बघू तिथे बगीच सुकत घातले आहे. आणि व्ह्यू तर तुम्ही बघितलाच असेल.
तरी मित्रांनो फोटो वगैरे सगळे काढून झालेले आहेत आणि व्ह्यूसुद्धा तुम्ही बघितलाच असेल, एकदम खतरनाक वाला आहे. आणि आता बघू काहीतरी खायचा विचार चालला आहे, बघू आता काय भेटतंय ते. चला मग डायरेक्ट तिथेच भेटूया. मित्रांनो आता शेवपुरी खातोय, तुम्ही पण या खायला, एकदम झणझणीत टाकले, चटणी एवढी खतरनाक आहे ना, धूर निघाला शाप. चला मग डायरेक्ट शेवपुरी खाल्ल्यानंतर भेटूया.
Two very boring minutes later.
तरी मित्रांनो एकदम शेवपुरी वेवपुरी सगळं खाऊन झालं आणि शेवपुरी एवढी तिखट होती एकदम, काय बोलू तुम्हाला. नंतर मग पाच दहा मिनटानंतर पाणी मिनी भेटलं, तिथे पाणी पण भेटत नव्हतं, एकदम खूप गंभीर हालत झालेली. आणि आता काळोखसुद्धा आहे खूप. चला मग डायरेक्ट घरातच भेटूया. तरी मित्रांनो आता घरी आलेलो आहे आणि खूप टाईम लागला घरी यायला, जवळजवळ दहा मिनटं लागली. आणि आपला मावशीचा मुलगा म्हणजे आपला मावस भाव दादू, काय बोलशील दादू?
काय नाही.
आणि हा आपला दादू खूप कलाकार आहे आणि अँटिकसुद्धा आहे.
चीन डबाक टुम टुम.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा आणि ह्याचं नाव, ह्याच्या नावावर जाऊ नका, खूप खतरनाक कुत्रा आहे, नुसता अंगावर येत जातोय.
म्हणजे तशीच वागते ती.
तुम्ही असा कुत्रा चुकून पण घेऊ नका, एकदम खतरनाक कुत्रा आहे.
हो अगं ती
दिसतो तसा नाही हा कुत्रा, खूप एकदम चालाक आहे.
शिकवत असली ना, आता समज उत्तर नाही दिलास ना तर ती आहे ना धाव.
मित्रांनो इथे आता आईस्क्रीम खात आहे, पाहू शकता तुम्ही पण या आईस्क्रीम खायला. आणि ते दादूसुद्धा खातोय, फ्री फायर बघतोय. चला मग मित्रांनो डायरेक्ट आईस्क्रीम खाल्ल्यावर भेटूया. तरी मित्रांनो जेवण वगैरे एकदम पूर्ण जेवलो आहे आणि आताचे वाजता आहेत दहा. आणि आजचा व्लॉग हा इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.